एरवी सर्वत्र लग्नात मोठ्या गाजावाजा केला जात असतो. लग्न वरातीत आता डीजे ही फॅशनच झाली आहे. मात्र असाच डिजे वाजविणे एका लग्न वराड्याच्या चांगलेच जीवावर बेतले आहे. ही घटना घडली बुलढाणा शहरात. एकीकडे डीजेच्या तालावर वराड मंडळी नाचण्यात व्यस्त होते, तर त्याच मार्गाने असलेल्या झाडावर मधमाशांना डीजेच्या आवाजाचा त्रास झाल्याने सर्व मधमाशांनी अचानक वराडींवर हल्ला केला. सर्वत्र धावपळ उडाली. यात अनेक पाहुणे जखमी झाल्याने त्यांना उपचाराकरिता लग्नस्थळ सोडून थेट रुग्णालयाची वारी करावी लागली. आजच्या आधुनिक काळात वर आणि वधूच्या विवाहात जल्लोष साजरा केला जातो. आता बँड जमा खात्यात गेला असून त्या जागी डिजे वाजविणे ही फॅशन झाली आहे. लग्न वरातीत डीजेच्या मोठ्या डिसेबल ध्वनीत आनंद साजरा करून पाहुणे आपला जल्लोष साजरा करीत असतात. मात्र अशाच डीजे वाजविणे एका लग्न वराडीच्या चांगलेच अंगलट आले. ही घटना बुलढाणा शहरात 28 एप्रिल रोजी सायंकाळी घडली. जाबरून रोडवरील मुट्टे यांच्या घराजवळ एक लग्न होते. लग्नामध्ये डीजे वाजत होता. एका झाडावर असलेल्या आग्यामोह माशाला डीजेचा प्रचंड त्रास झाला. अशाने मधमाशांनी थेट वराड्यांवर हल्लाबोल केला. या हल्ल्यामुळे सर्व पळापळ झाली. यामध्ये 10 जण जखमी झाले. जखमींना तात्काळ जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. जखमीत अवंती वावडे, रमाबाई जाधव, मायाबाई झिने, सौरभ हिवाडे, सागर जाधव, बबन जाधव, पंकज गवई, राजू गवई, राजू वाहुडे, सुभाष गवई, माया जाधव यांचा समावेश आहे. सर्वांना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले. या घटनेमुळे या लग्न वराडीतील पाहुण्यांना लग्नस्थळी न जाता मधमाशांच्या हल्ल्यामुळे थेट रुग्णालयाची वारी करावी लागली.